Hello friends, good morning. मी chaitrali आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तर तुम्हाला माहितीच आहे काय आहे, तर आज आहे न्यू इयर, म्हणजे दोन हजार पंचवीस हे साल लागलेलं आहे. तर दोन हजार चोवीस हे संपून आज दोन हजार पंचवीस हे लागलेलं आहे. आणि एक वर्ष कसं गेलं म्हणजे नाही का, वर्ष तर ब जातच असतं पटपट पटपट, पण कसं जातं ते अजिबातसुद्धा समजत नाही. आणि तसंच झालं. तर माझा आता चाललेला आहे वर्कआउट. तुम्ही तर मागच्या ब्लॉगमध्ये जर बघितलंच वर्कआउटचं, पण मागच्या ब्लॉगमध्ये मी जे वर्कआउट करत होते तर ते नुसतं जीवावर आल्यासारखं सकाळचं एकतर एवढा कंटाळा येतो उठायचा आणि त्याच्यामध्ये परत उठायचं, व्यायाम करायचा. अजिबातसुद्धा मला व्यायाम करू वाटत नव्हता, पण मनात तर असायचं व्यायाम करायचा. मी रोज म्हणायचे जाऊ दे उद्याच्याला करता येईल, उद्याच्याला करता येईल, पण माझा उद्याचा दिवस जो आहे तो आतापर्यंत उजळतच नव्हता. कुठे गेला होता काय माहिती उद्याचा दिवस. त्याच्यामुळे आतापर्यंत दोन हजार चोवीसमध्ये मी खूप व्यायाम केला, पण तो कसा व्यायाम हा डेली करावा लागतो. आणि माझा व्यायाम कसा होता, आज करायचा तर दोन दिवस नाही करायचा, परत करायचा तर चार दिवस नाही करायचा. माझं असं व्यायामाचं चाललं होतं. तर मग आता म्हटलं नवीन वर्ष सुरू झालंय, नवीन वर्षाचा काहीतरी आपण नाही का आपल्या स्वतःला चॅलेंज द्यायचं की आपण ते काम दोन हजार पंचवीसमध्ये करा जर सुरू केलं तर ते अजिबातसुद्धा बंद करायचं नाही. तर मग माझंच मला चॅलेंज असं दिलं आहे की दोन हजार पंचवीसमध्ये, तर माझंच मी मला चॅलेंज असं दिलेलं आहे की दोन हजार पंचवीसमध्ये वर्कआउट एकदा सुरू केला तर तो अजिबातसुद्धा बंद करायचा नाही. आणि असं तर अजिबात करायचं नाही, एक दिवस करायचा चार दिवस बंद ठेवायचा, असं अजिबात करायचं नाही. कारण एकदा जर बंद केला ना वर्कआउट परत अजिबात करू वाटत नाही. आणि डेली रोजचा जर आपण वर्कआउट सुरू ठेवला तर अजिबातसुद्धा कंटाळा येत नाही आणि जे आपलं शरीर असतं ते एकदम हलकं हलकं वाटतं, म्हणजे नाही का आपलं मन पण प्रसन्न होतं. आणि व्यायाम हा आपल्या आयुष्यात एक प्रकारचा म्हणजे नाही का ती सवयच लावून घ्यायची व्यायामाची, कारण त्याने आपल्याला आजारी पण पडत नाही आहे आणि आपलं शरीरसुद्धा निरोगी राहतं. तर व्यायाम हा महत्त्वाचाच असतो. तर मग आता मी त्याच्यामुळे आतापासून म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये व्यायाम अजिबातसुद्धा बंद करणार नाही वर्कआउट. तर इन्स्टालासुद्धा रील टाकले, त्याच्यातसुद्धा काही ताईंच्या कमेंट आल्या आहेत की दी तुझं आता तब्येत जी आहे ती वाढली, जास्त दिसायला लागली. तर हा, कारण माझा व्यायामच असा होता की रोज मी उद्याचा दिवस उजडायची वाट बघत होती, पण माझा उद्या उद्याचा दिवस उजडतच नव्हता अजिबातसुद्धा. तर आता उद्याचा दिवस दोन हजार पंचवीसमध्ये उजडलेला आहे पहिल्याच दिवशी. त्याच्यामुळे मग आतापासून वर्कआउट अजिबातसुद्धा बंद करायचा नाही.
दादू आता मुगली लागते होय.
तर आणू बंद करणार नाही आता व्यायाम. तर ताईंच्या पण खूप कमेंट आल्या होत्या की ताई तू कोणत्या प्रकारचा व्यायाम करते. तर मी असं नाही की ठरवून म्हणजे नाही का व्यायाम करते किंवा मग त्याची म्हणजे असा नाही आहे, कारण माझ्या मनाला येईल तसा मी व्यायाम करते, जसा मला पाहिजे तसा. आणि दोरी उडी जो मला आवडेल तसा मी व्यायाम करते, ज्याने शरीराला आपल्या ताण पडला पाहिजेत व्यायामाने, जेणे की आपली जिथे चरबी आहे शरीराला ती कमी झाली पाहिजेत. त्याच्यामुळे मी असं ठरवत नाही की व्यायाम असा करायचा किंवा तसा करायचा नाही का. तर तुम्हाला सुद्धा जसा व्यायाम जमन तसा करत राहा. तर आता मी दोऱ्या उड्या मारत होते. दोरी उडी तर खूप महत्त्वाची असते बरं का. पण ती काय होत होतं, दोरी सारखी पायातच गुतायची, नाहीतर एका टायमिंगला मी पन्नास पन्नास किंवा मग शंभर म्हणलं तरी दोऱ्या उड्या मारते, पण ती सारखीच पायात गुतते, तुम्ही तर बघू शकताय. पण तरीसुद्धा बघा आजपासून आता हा ध्यास घेतलेला आहे मी, तो अजिबातसुद्धा मी बंद करणार नाही, कारण एकदा जर बंद केला तर परत तो सुरू लवकर होत नाही. सो चला आता व्यायाम झाला आहे आणि माझी मुलं खेळायला गेली होती, लवकर सकाळचं उठतात आणि जातात आईकडे म्हणजे आत्यांकडे मागे खेळायला जातात. तर आत्ताशी आले तर इथं त्यांना पण मी व्यायामाला घेते आणि मग आमचे ते पण असतात, पण ते काय उठलेलेच नव्हते, त्याच्यामुळे ते म्हणजे जातो एकटीच व्यायाम कर. तर मुलं असल्यावर व्यायाम करायला अजिबात काय वाटत नाही आणि कंटाळा तर अजिबात सुद्धा येत नाही मुलं. आणि माझी मुलं माझ्या आधी लवकर उठतातच, पण व्यायाम करायला त्यांना अजिबात आवडत नाही. पण त्यांच्याबरोबर हसत खेळत जर व्यायाम करायचं म्हटलं ना, खूप छान व्यायाम पण होतो आणि अजिबात व्यायाम केल्यासारखं वाटत नाही. तर आता अनु आली होती, तर आर्यन आता येईलच, आर्यन पण आलाच. त्याला म्हणलं व्यायाम कर, तर ते म्हणतोय हां माझ्या सरांनी सांगितलं व्यायाम करायला, पण मनाने तर अजिबात मला म्हणत नाही चल करायचा व्यायाम, कारण त्याला पण व्यायाम करायचा खूप कंटाळा येतो आणि आम्हाला सगळ्यालाच म्हणजे व्यायाम करायचा कोणाला कंटाळा येत नाही, सगळ्यालाच येतो. पण आपलं शरीर जे आहे ते खूप छान राहतं. सो चला अशा प्रकारे आमचा व्यायाम झालेला आहे. एवढाच व्यायाम करते मी, खूप जास्त पण व्यायाम करत नाही. आणि तुम्ही स्टार्टिंग जर केली तर स्टार्टिंगला तर अजिबात जास्त करू नका, तुमच्या शरीराला जेवढा सहन होईल तेवढाच करा.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आमचा वर्कआउट झालेला आहे. सो जरा व्हिडिओ कंटिन्यू करा. आता आवरून घेतो पहिले तर सगळं. तर बघा गावात आली होती मुलं सोडवाय शाळेत, पण काय झालं येताना निम्म्यातच पेट्रोल संपलं. पेट्रोल चेक केलंच नव्हतं किती आहे किती नाही. आता मग चालत आले, तिथंच गाडी लावली जिथं पेट्रोल संपलं तिथं, तिथून चालत आले आणि दुकानातून आता पेट्रोल चालवलंय, तिथं गाडीत पेट्रोल टाकते आणि मग घरी गाडी घेऊन जाते.
नाही ना संपला पेट्रोल, संपलं काय?
पेट्रोलच संपलं. चला आता पेट्रोल टाकते. सगळ्या रस्त्याने चालत जावं लागणार. आता निम्या रस्त्यातच गाडीत पेट्रोल संपलंय, तिथून आता बाटली चालवली. मग आता आले गावातनं चालत. बघा इथं गाडी लावलेली आहे. आता गाडीत जरा पेट्रोल टाकते. ते अवघड आहे पेट्रोल कधी पण वेळेला चेक करावं लागेल.
पेट्रोल बाटलीने नीट वाटता पण येत नाही बघा, किती भडबड भडबड गेलं. आता का हे अडकून बसलं का काय? बघा आता इथं पेट्रोल टाकले, आता जाते घरी. एवढ्या लांब चालत जावं लागले इथून गावात पार. चला जाते घरी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
इथं बघा आता घराचं प्लास्टरचं काम चालल्यामुळे बघा इकडं कडेने कसं बांधलेलं आहे, मंडप बांधल्यासारखं. तर ते प्लास्टर चाललेलं आहे, प्लास्टर करायचं त्याच्यामुळे त्यांनी तसं बांधून घेतले त्यांना, जेणेकरून त्याच्यावर थांबता यावं. आणि हे ते डिझाईनचं चाललेलं आहे बघा. तर बघा शाळेतून मी कधीच आले, म्हणजे मुलांना सोडवायला गेले साडे दहा वाजता शाळेत. सोडवायला गेल्याच्या नंतर ना काय कुठं झाला तुम्हाला तर माहितीच आहे. खूप टेन्शन आलं होतं आणि चालत नाही जाऊ वाटत बघा गावात, पण काय करणार, चालत गेले. तिथून पुढं पेट्रोल संपल्याच्या नंतर ना मग पेट्रोल दुकानातून घेऊन आले, म्हणजे आमच्या गावात छोटंसं दुकान आहे तर तिथून पेट्रोल घेऊन आले. पण निम्म्या रस्त्यातून मला मुलांनासुद्धा चालत न्यावं लागलं आणि मी सुद्धा चालत गेले. सो जाऊ द्या. तर आता आले मी इकडं घराचं काम म्हणजे नाही का सकाळपासून गवंडी मामा आले होते, तर प्लास्टर करायचे वर टोपीला झाले ते तुम्हाला दाखवते किती झाले ते प्लास्टर, कारण सगळं नाही झालं, कारण त्यांचं चाललं होतं ते लाकडं बसवून घ्यायचे म्हणजे नाही कडनी ते काय बोलतात काय माहिती त्याला, ते फळ्या बसवून घ्यायचं, कारण त्याच्यावर थांबल्याच्या नंतर ना त्यांना प्लास्टर करता येईल असं नीट, नाही तेवढ्या उंच कसं प्लास्टर करायचं, त्याच्यामुळे त्यांचं बसवायचं चाललं होतं. आणि इथे बघा टोपीला प्लास्टर झालेलं आहे बघा, ह्या साईडने पण झालंय आणि ह्या साईडने पण प्लास्टर झाल्यावर छान वाटतंय, थोडंसं झालंय. तर आज सकाळपासून जे गवंडी मामा आले होते तर ते काय करत होते तुम्हाला दाखवते. इथं बघू शकताय तुम्ही, तुम्हाला तिथे जाऊन दाखवते.
ह्याच्यावर बघा, हे वल्लच आहे का, बोट लगेच होतंय. तर सकाळी केलेलं आहे हे. आता वाजले आहेत दोन, म्हणजे दुपार झालेली आहे आता. सकाळी केलंय त्यांनी हे, म्हणजे डिझाईनचं आहे, कारण डिझाईनला वर येणार आहे डिझाईन अशी आणि परत खाली जाणार आहे एका कोपऱ्यावरून. ह्या साईडला पुढच्या पण आणि ह्या साईडला पण डिझाईन आहे. सो ते डिझाईन केलेले सकाळी त्यांनी, खूप छान वाटते, त्याच्यामुळे छान वाटणार आहे डिझाईननी पण. तर चला आता थोडा वेळ बसते, कारण सकाळचा व्हिडिओ घेणार होते घरी आल्याच्या नंतर ना मुलांना सोडवून, पण एवढा कंटाळा आला होता, कारण फार चालत गेले. आणि मला एकतर आ तसं म्हणायला गेलं तर चाललेलं कधी पण चांगलंच असतंय बरं का, पण पण काय झालं ना, खूप दिवसात ना आज चालत गेले होते, कारण खूप दिवस झाले मी चालत जातच नाही, चालत जायचा कंटाळा येतो म्हणून तर गाडी घेतली आणि त्याच्यामध्ये पेट्रोल संपलं. पेट्रोल चेक केलं नव्हतं मी, तरी मी त्यांना सकाळी सांगितलं होतं गाडीत पेट्रोल संपले संपत आलं असेल बहुतेक, पेट्रोल टाका, पण किती ते मी काय पाहिलं नव्हतं. मग ते बोलले होते दुकानात गेल्यावर टाक, पण दुकानात जायच्या आधी निम्म्या रस्त्यातच गाडी बंद पडली, त्याच्यामुळे मला चालत जावं लागलं. तर बघा रोजच्या प्रमाणे आज पण मी माझ्या माझ्या मुलांना नेण्यासाठी इथं येऊन बसलेले. इथून आमच्या इथून रेल्वे जाते, तिथं तुम्हाला दाखवले, सगळेजण बोलतात तुमच्या घरा घरापासून म्हणजे नाही का रेल्वेचा आवाज आल्यावर लय आवाज येतो, जवळच असेल, एवढी पण जवळ नाही आहे, लांबच आहे थोडंसं, पण आवाज कसा रेल्वेचा खूप जास्त असतो ना, त्याच्यामुळे आवाज येतो. स्वतः आले मुलांना न्यायला. तर आज आहे नवीन वर्ष, नवीन वर्षाचं सकाळी काय उद्घाटन झालं तुम्हाला तर माहितीच आहे. सकाळ सकाळ मुलांना सोडवायला आले आणि गाडीतलं पेट्रोल सगळं संपलं. तर आता मुलांची वाट बघते कधी येतात ते कधी नाही. तर नवीन वर्षाचा सगळ्यांचा ध्या म्हणजे नाही का सगळेजण काही ना काहीतरी सोडण्याचं म्हणजे नाही का, जसं की आता काहीतरी बाबा, जसं की आता मी नवीन वर्ष लागले म्हणून मी नवीन आता मागल्या दोन हजार म्हणजे चोवीस म्हणजे गेलं दोन हजार चोवीस काल, तसं मी खूप दिवसापासून व्यायाम तर करतेच रोज वर्कआउट, पण एक दोन दिवस करायचा, चार दिवस नाही करायचा, असा होता ध्यास होता माझा, म्हणजे करू वाटत नव्हता. सो आजपासून मी एकच ध्यास म्हणजे नाही का ठरवलंय की आता दोन हजार पंचवीस मध्ये एक दिवस सुद्धा थांबायचं नाही, रोज व्यायाम करायचा. तसा सगळ्याचा ध्यास असतो काही ना काहीतरी, तसा तुमचा पण असेल. तर माझा तर तोच आहे वर्कआउटचा, दुसरं काय मी दुसरं तर काय आपली जिंदगी जशी आहे तशीच आहे. तर चला मुलं येतील आता, मुलांना जाते घेऊन घरी. आणि हो तर सकाळपासूनचा व्हिडिओ माझा म्हणजे सकाळपासून सकाळी थोडासा व्हिडिओ घेतला, त्याच्यावर काय परत व्हिडिओ घेतला नाही, दुपारी घेतला दोन वाजता आणि त्याच्यावर परत घेतला नाही. तर चला माझ्या व्हिडिओमध्ये जर नवीन कोणी आलं असेल चॅनलवर माझ्या, तर नक्की चॅनलला माझ्या subscribe करा, बेल प्रेस करा, म्हणजे मी टाकलेले टाकल्या लगेच व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पडेल. तर चला बाय सगळ्यांना, भेटू एका उद्याच्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये दोन तारखेला. उद्या नवीन वर्षातली दोन तारीख आहे. सो चला बाय बाय.